माझ्या चॅनलवरचा सगळ्यात पहिला व्हिडिओ. काही जे माझे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांना मी ओळखत पण नाही, पण हे एवढे आहे. विडा उचललाय तुम्ही, है ना?
आज मी शपथ घेतली.
चालला विस्कडून बस सगळं आणि त्याच्यावर ही धोती हो.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
माधव माधव चालला विस्कडून बस सगळं. आता पडतोय, आता पडतोय बोका. दे, फोन घ्यायला आला तो तिकडं.
फोन घालायला येतोय बोका.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मी संगीता तुमचं स्वागत करते. तर आज आहे सोमवार. गौरीबाई आमची इथं जेवतायत आणि माधव झोपलाय. तर मागचे 4-5 दिवस आम्हा सगळ्यांनाच भरपूर सर्दी खोकला, त्यामुळे शनिवार रविवार आमचा याच्यातच गेला. काही नाही केलं ब्लॉग वगैरे आणि बाहेर पण नाही गेलो यावेळी आम्ही. चक्क सुट्टी असूनसुद्धा. आणि बाहेर बघताय, बाहेर जाण्याचं वातावरण पण होतं.
हा मागचा आठवडा पूर्ण एकदम परत विंटरसारखं वातावरण झाले. भरपूर थंडी परत पडली परवापासून, त्यामुळं बहुतेक सगळ्यांनाच सर्दी खोकला अचानकच झाला आहे. आणि आता झाले दुपार, दुपार म्हणजे काय संध्याकाळ झाली ऑलमोस्ट. आणि गौरी आमची आता जेवते, 4:15 वाजलेत आणि गौरीचे बाबा ऑफिसमध्ये आहेत. गौरी घरात होती त्यामुळं माझी दोन कामं महत्त्वाची झाली. एक म्हणजे माझी डिलेवरीच्या आधीची कपडे आणि आत्ताचे कपडे याच्यामध्ये फरक झाला आहे, त्यामुळे मला कपडे येत नाहीत आधीचे, तर ते नको नको ते बाजूला करायचे होते, ते केलं. गौरी होती माधवला घ्यायला त्यामुळं. आणि त्याच्यानंतर माधवसाठीचे जे कपडे घेतलेत आणले देताना मी येताना भारतातून, तर ते बाजूला काढायचे होते आणि त्यातलं ठरवायचं आहे की त्यात तिला मी बड्डेला कुठलं घालू शकते का. हे एवढे आहे, तर त्यातलं आम्ही चूज करणार आहे. गौरी मदत करशील काय? गौरीला आले झोप. तर हा ड्रेस ज्यावेळी माझ्या आता आम्ही इंडियातून पार्सल मागवलं, त्यासोबत माझे कुर्ते दोन आणि माधवसाठी हा ड्रेस. पण हा भरपूर मोठा वाटते, मला वाटत नाही त्याला येईल. गौरी येईल त्याला, माहीत नाही. हा सेट आहे, पॅन्ट आणि हे अशी हुक लावतात ना बाजूला, काय म्हणतात त्याला मला माहीत नाही आता. आणि हा बो. तर असा सेट. कुर्ते पण आणलेत देवळाला वगैरे जाताना घालताना. हा छान आहे. एक बाजूनं बटन आहेत एका साईडला, मध्ये नाही आहेत. छान कुर्ता आहे हा. आणि त्याच्यावर ही धोती आहे. आणि हा पण कुर्ताच आहे, पण ह्याला धोती नाही, ह्याला पॅन्ट आहे. पण छान कुर्ता आहे, bright blue pant. Summer wear T shirt आणले होते असे आणि पॅन्ट. हा पण तसा बरा आहे, त्याला बड्डेला घालायला छान वाटते. हे स्लीवलेस टी शर्ट आहे गरमीमध्ये घालायला. आणि हा एक छान आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटन. आणि ही त्याच्यावरची पॅन्ट.
तर तुम्हाला याच्यापैकी कुठला आवडला असेल ना तर मला कॉमेंटमध्ये सांगा. आम्ही ठरवू याच्यामधला कुठला घालायचा. हा बरा आहे पण थोडा डल वाटतोय मला, एकदम व्हाईट पण नाही आहे. पण हा मोठा वाटतोय तरी पण माहीत नाही, एकदा घालून बघायला काही हरकत नाही. हा आणि हे दोन कुर्ते आहेत, याच्यापैकी सांगा तुम्ही. पण याच्यापैकी नाही चालेल तर मला वाटते त्याला बड्डेसाठी म्हणून वेगळा घ्यावे लागेल. मग मागचे 2 आठवडे तुम्हाला दाखवलंच होतं व्हिडिओमध्ये की छान ऊन पडलं आहे, आम्ही बाहेर फिरलो होतो वगैरे, मंदिरं वगैरे जाऊन आलो. मग त्यामुळं काय झालं, जनरली या टायमाला थंडी जातेच, म्हणजे असं वातावरण नसतं कधीच. मग इथल्या मॅनेजमेंटनं काय केलं, आपले हीटर आहेत घरचे ना ते बंद करून ठेवले. आणि अचानक आता परवा बहुतेक शुक्रवारपासून एवढी थंडी आहे, म्हणजे घरात थंडी सहन होत नाही आता, आणि हीटर तर बंद आहेत. म्हणून मग आम्ही मग अशा वेळी पर्याय असतो की इथं स्वतः एक हीटर घेऊन ठेवायचा असतो, म्हणजे घ्यावा लागतो. तसं आम्ही एक घेतला आहे छोटा घर. तर हा हीटर आहे, ते गरम हवा. छोटा आहे पण थोड्या वेळानं आपोआप, म्हणजे थोड्या वेळानं रूम गरम होते, लगेच तर करत नाही पण रूम गरम होते. आता थंडी जास्त व्हायला लागली म्हणून मग हीटर लावला आहे. ही आपली घरातली छोटीशी शेकोटी हात गरम करायला. शेकोटी म्हणजे आपण हे करतोय ना, पेटवतोय ना काहीतरी. माधवचा बड्डे, आमच्या बड्डेला अजून बरेच दिवस आहेत, जवळपास 20 दिवस असतील असं 15-20 दिवस असतील. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की माधवचा आता बड्डे जवळ आला आहे आणि त्याची आम्ही तयारी चालू केली. तर काही जे माझे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांना मी ओळखत पण नाही, पण त्यांना आता म्हणजे व्लॉग बघून बघून इतका जिव्हाळा झाला आहे की त्यांनी इतक्या आपुलकीनं कॉमेंट करतात, अगदी घरचं असल्यासारखं, की तुम्ही बड्डेला हे करा, बड्डेचं प्लॅनिंग असं करा, बड्डेचं प्लॅनिंग लवकर चालू करा, तुम्ही थीम कुठली ठेवायची <laughs> असे वगैरे कॉमेंट. म्हणजे छान वाटतं. कोण कुठचे लोक, मैत्रिणी असं म्हणूया, ज्यांना मी ओळखत नाही, ज्यांना मी पाहिलं नाही, पण त्या मला ओळखतात, मला रोज पाहतात ब्लॉगद्वारे. मग त्या मला स्वतःचं समजतात, आम्हाला स्वतःचं समजतात, त्यांच्या फॅमिलीचा एक पार्ट समजतात. तसं तुम्ही माझ्या फॅमिलीचे पार्ट तर आहातच.
पण तुम्ही तसं समजून मला आपुलकीनं कमेंट करताय, आम्हाला सजेशन देतात की आम्ही काय बड्डे कसा केला पाहिजे, काय केला पाहिजे. ते मी कमेंट वाचते आणि त्याच्यावर मी नक्की विचार करेन की तसं मला करायला आम्हाला जमते की नाही. ज्यांनी ज्यांनी छान छान कॉमेंट केलेत त्या मी या व्हिडिओमध्ये टाकीनच सुरुवातीला किंवा शेवटी. तुमच्या अशा छान शुभेच्छांसाठी आणि सूचनांसाठी खूप खूप आभार.
32. 4 8 are 30. काय 2. आपण इथे करून बघूया.
आणि मी माझ्यासाठी छान आल्याचा चहा ठेवला आहे, कारण सर्दीचा जास्तच त्रास व्हायला लागला आहे मला आणि खोकल्याचा पण. म्हटलं चहानं जरा घसा शेकून घ्यावा गरम गरम. दे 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 दे, सोडते का बघ, तुला ॲपल खायचं आहे होय.
त्याची काय ट्रिक असली सांग असं.
ट्रिक असं काय नाही. तर आज गौरीच्या बाबांच्याकडं भरताचं <laughs> विडा उचललाय तुम्ही, है ना?
आज मी शपथ घेतली, बायकोला बरं नाही म्हणून मी शपथ घेतली.
ते एक्स्ट्रीम झालं यावेळी,
कारण एप्रिल नंतर कधी एवढं वेदर चेंज व्हायलाच नाही कधी.
भरपूर तयारी आहे.
हा, मला माहिती आहे की त्याच्यानंतर हे फक्त काढायचं.
कांदा, लसूण, शेंगदाणे.
अरे मी अजून एक बघितलंय, नंतर ह्याच्या आत लसूण घालून भाजतं नंतर.
हो हो, ते पण आहे, तसं पण आहे.
आम्हाला भाजतात नंतर नाही
पण तुम्हाला आठवत आहे माझ्या चॅनलवर सगळ्यात पहिला व्हिडिओ कुठला होता?
पगार भरपूर भारी.
<laughs> माझ्या चॅनलवर सगळ्यात पहिला व्हिडिओ लास्ट दोन किती वर्ष, 4 वर्षापूर्वीचा,
2021चा, नाही 20चा
2020 ला सगळ्यात पहिला व्हिडिओ पुण्यात केला होता, पण मी टाकला गावाकडं लॉकडाऊन झाल्यावर.
पुण्यातला टाकला
आता म्हणजे टाइमपास होत नव्हता, काय करायचं. तर माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, तो चॅनलवर टाकूया. बाकी दुसरं काय मला येत नाही सध्या तरी, आणि व्लॉगिंग जमत नाही, म्हणजे टॅलेंट असं काही नाही, पण छोट्या छोट्या रेसिपी आहे जे मी शिकले, ते पण ते कशानंतर सुरुवात व्हावी म्हणून मग सगळ्यात मला सुरुवात व्हिडिओची व्लॉग यूट्यूबवरची वांग्याच्या भरताना होती. तुम्ही जाऊन बघा, म्हणजे फर्स्ट टाइम मग माझा व्हिडिओ करायचा प्रयत्न, मग त्याचं फर्स्ट टाइम केलेलं एडिटिंग, सगळ्यात सगळ्यात तुम्हाला फरक जाणवेल.
तर आमचं वांग्याचं भरीत तयार आहे. जेवायची वेळ झालेली आहे, संध्याकाळ पण झालं, भरपूर वेळ झाला. आज 8:45 वाजले. मी आजचा ब्लॉग इथेच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान खात राहा, खुश राहा, एकमेकांची काळजी घ्या. बाय.